आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. शिरगाव बाजारपेठेत धाडसी चोरींचा सपाटा सुरूच, चोरटा सीसीटीव्हीत कैद. सहा दुकाने फोडली, व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण. करवीर तालुक्यातील ग्रामीण भागातील मोठ्या बाजारपेठांमध्ये झालेल्या चोरीनंतर राधानगरी तालुक्यातील मोठ्या लोकसंख्येचे गाव म्हणून नावलौकिक असलेल्या शिरगावमधील बाजारपेठांवर चोरट्यांनी लक्ष केंद्रित केल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भोगावती परिते व्यापारपेठेनंतर आता राधानगरी तालुक्यातील शिरगाव येथील बाजारपेठेत चोरट्यांनी धाडसी चोरी करत पोलिसांना खुले आव्हान दिले आहे. शिरगाव येथे पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने तब्बल सहा दुकाने फोडून रोख रक्कम व साहित्याची चोरी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरगाव आमजाई भरवडे मार्गावरील रियाज पंक्चर दुकान फोडून चोरट्याने टॉमी घेऊन इतर दुकानातून साहित्य चोरले. त्यानंतर शेजारील रसवंती गृहाचे पत्रे उचकटून दुकानात प्रवेश करत एक हजार रुपयांची रोकड लंपास केली. लक्ष्मी ट्रेडर्स या दुकानाच्या मागील बाजूने पत्र्याचे स्क्रू काढून आत प्रवेश करून कॅशसह साहित्याचे नुकसान केले. पुढे साई बाजारचे शटर उचकटून कॅश रजिस्टरमधील सुमारे अठरा हजार रुपयांची रोकड तसेच किरकोळ साहित्य चोरीस गेले. याशिवाय गुडाळेश्वर बाजार आणि महालक्ष्मी बेकर्स या दुकानांनाही चोरट्याने लक्ष्य केले. हा संपूर्ण प्रकार दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाला असून चोरटा बिनधास्तपणे दुकाने फोडताना तसेच रस्त्यावर फिरताना स्पष्टपणे दिसत आहे. संबंधित दुकान मालकांनी राधानगरी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्याचा शोध घेण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. वारंवार घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून रात्रीची पोलीस गस्त तातडीने सुरू करावी अशी मागणी शिरगाव व्यापारी असोसिएशनने केली आहे. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितले, करवीर बाजारपेठांसह राधानगरी तालुक्यातील प्रमुख बाजारपेठांकडे चोरट्यांनी लक्ष वळवले आहे. या धाडसी चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून राधानगरी पोलिसांनी तात्काळ ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. यावेळी राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संतोष गोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास कॉन्स्टेबल विकास मोरे, कॉन्स्टेबल निकाडे तसेच हवालदार अशोक शेळके, गजानन गुरव, ठसे तज्ज्ञ सचिन दुधाणे, उदय दिवसे, श्वान पथकाचे राजू नाईक, प्रदीप सुर्वे व विश्वास पाटील करत आहेत. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेतीन वाजता साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान शिरगाव स्टँडवरील जे पंचक्रोशीतील स्टँड, त्या स्टँडवर सात दुकानावर रात्री चोरी झालेली आहे. त्यामध्ये नाही म्हटलं तर दोन अडीच लाखाचा मुद्देमाल चोरांनी लंपास केलेला आहे. तर असं वारंवार ह्याच्या आधीसुद्धा दोन वेळा शिरगावच्या स्टँडवर चोरी झालेली आहे. तरी पण पोलीस प्रशासनानं थोडंसं दुर्लक्ष केल्यामुळं म्हणा, नाहीतरी ते गस्तीच्या गाड्या वारंवार फिरत नसल्यामुळं तर या ठिकाणी आमच्या व्यापारी मंडळाचा बरेच नुकसान प्रत्येकाला होत आलं. तर तालुक्याच्या वतीने माझं एक म्हणणं असं आहे की पोलीस खात्याने आज गांभीर्याने लक्ष घालून कोण चोर आहे पकडून लोकांच्या समोर आणून ते चोराची दहशत त्या ठिकाणी कमी करावी आणि परत परत वारंवार असा चोरीचा प्रकार घडू नये अशी आमची अपेक्षा आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.